नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. अगदी काही तासांवर नवरात्र उत्सव आलेला आहे. अगदी संपूर्ण देशभरामध्ये गुरुवारपासून नवरात्र उत्सवाची धूम असणार आहे आणि त्याचा आनंद सर्वत्र घेणार आहेत. आपण तळोजा आलेले आहोत. तुम्ही पाहता की या दुर्गा मातेच्या ज्या मूर्ती असतात, नॉर्मली आपल्या भागामध्ये ना POPच्या मूर्ती बनवल्या जातात, परंतु इथे मात्र तळोजा MIDCमध्ये एका कारखान्याने ही दुर्गे मातेची मूर्ती बसवलेली आहे आणि इथे मात्र POPची मूर्ती न बनवता इथे स्वतः त्यांनी शिल्पकार आपण आणलेले आहेत, मूर्तिकार आणलेले आहेत आणि त्यांनी इथेच स्वतः ती मूर्ती बनवली आहे. आणि मूर्ती म्हणजे अगदी कंप्लीट प्युअर मातीची म्हणूया आपण, प्युअर मातीची ही मूर्ती बनवलेली आहे. मी स्वतः जेव्हा ती मूर्ती बनवत होते तेव्हा इथे आलो होतो आणि पाहिलं तर खूप कठीण त्यांना जात होतं, कारण इथली जी माती आहे ना ही क्रॅक होत होती, ठिकठिकाणी तिला भेगा पडत होत्या. परंतु त्यांनी मात्र त्यासाठी काय केलं की तिकडली देखील माती सोबत आणली होती आणि त्याच्यानंतर ती फिनिशिंग दिलेली आहे. आता ती तुम्ही पहा की किती सुबक मूर्ती या ठिकाणी दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे एकट्या मूर्तिकाराने या सगळ्या मूर्ती बनवलेल्या आहेत आणि त्या देखील पर्यावरणासाठी पूरक, पर्यावरणाचं संवर्धन राखणाऱ्या मूर्त्या, म्हणूनच त्यांचं विशेष कौतुक केलं पाहिजे. आणि फक्त एक 7-8 दिवसामध्ये या सगळ्या त्यांनी मूर्त्या साकारलेल्या आहेत. साचा नाही वापरला. एक लक्षात घ्या तुम्ही की नॉर्मली जे तुम्ही मूर्ती पाहता ना त्या साचा असतात, त्या साच्यामध्ये बनवलेल्या मूर्ती असतात, परंतु इथे मात्र त्यांनी संपूर्ण हातामध्येच या मूर्त्या बनवलेल्या आहेत. इथलीच माती वापरलेली आहे. अगदी दीपक फर्टिलायझर कंपनी आहे त्याच्या पाठीमागे जी शेतं आहेत ना किंवा ती मोकळी जागा आहे तिथे जी माती आहे ती माती त्यांनी घेतली आणि त्या मूर्त्या बनवल्या आणि अतिशय सुंदर मूर्त्या साकारलेल्या आहेत. त्यांचा जो तिकडला ट्रेडिशनल लुक आहे म्हणजे ओरिसा भागामध्ये त्याच पद्धतीचा लुक त्यांनी दिलेला आहे. इथे महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण दुर्गेमातेची मूर्ती विराजमान करत असतो त्यावेळीची मूर्ती वेगळी असते, म्हणजे तिचा जो लुक असतो तो महाराष्ट्रीयन पद्धतीने असतो आणि तिथे मात्र ती जी परंपरा आहे ती या ठिकाणी त्यांनी साकारलेली आहे किंवा त्या पद्धतीने मूर्ती साकारलेली आहे. मूर्तिकार आपल्यासोबत आहेत. आपका नाम क्या?
दीपक।
आप कहाँ से आइए?
उड़ीसा।
पता फुल बताए, उड़ीसा से कहाँ से?
उड़ीसा बालेश्वर डिस्ट्रिक्ट।
ओके, भले एक विलेज है क्या, वो गाँव है?
बालियापाड़ा।
हाँ, बालियापाड़ा गांव है।
ओके, तो आप यहाँ कितने दिन से ये मूर्ति बना रहे हैं?
मैं 10 दिन।
हाँ?
10 दिन लगेगा फिनिशिंग।
10 दिन। 10 दिन में कौन से कौन सी मूर्ति बनाई? देखिए एक ओके, एक लक्ष्मी जी।
लक्ष्मी जी। माता दुर्गा देवी।
माता दुर्गा देवी, साथ में शेर सिंह है और नीचे
गणेश जी है।
महिषासुर।
महिषासुर है, महिषासुर है, नाग है, आगे गणपति जी है,
हाँ। गणेश जी।
सरस्वती जी है।
ओके,
सरस्वती जी और कार्तिक है।
एक कार्तिक स्वामींची पण मूर्ती त्यांनी बनवलेली आहे. ही बघा, हे आपल्याकडे कसं आहे, फक्त एक दुर्गा मातेची मूर्ती आणली जाते आणि ती बसवली जाते आणि त्याची पूजा केली जाते, परंतु त्या भागामध्ये एक वेगळी परंपरा आहे. त्यांच्यामध्ये दुर्गा माता असेल, श्री गणेश असेल, परत लक्ष्मी असेल, सरस्वती असेल, कार्तिक असेल, या सगळ्यांच्या मूर्त्या तिथे ठेवल्या जातात. आता कलाकार जे आहेत ना, त्यांनी खूप मेहनत केली आहे, परंतु कंपनीवाल्यांचं मला कौतुक करावं लागेल की त्यांनी खरं म्हणजे त्यांना सहज शक्य होतं, एखादी मूर्ती विकत आणली असती, बसवली असती तरी चालली असती, परंतु त्यांनी मात्र त्यांच्याच पद्धतीने तिकडला कलाकार बोलवून इथेच मूर्ती बनवण्याचं काम केलेलं आहे. आपका नाम क्या है?
Pankaj Naik,
आप ये कंपनी कौन सी है, इसका नाम और पता बताओ ना.
Sairam enterprise, W29, plot number 29।
okay, plot number W. ये आप कितने साल से इधर दुर्गा माता बिठा बिठा रहे?
ये हम लोग को 3 साल हो गया, तीसरा साल।
तो 2 साल पहले क्या किया था आपने?
2 साल पहले हम लोग शेरा वाली लाता था और रेडीमेड हम लोग जाके लाते थे।
ओके,
इस बार पीओपी का लाते थे, इस बार हम लोग लाया, मिट्टी ला के बनाया।
तो 2 साल पहले पीओपी क्यों, इस बार क्यों?
इस बार थोड़ा हमको लगा कि हमारा उड़ीसा का जो ट्रेडिशन है, तो उसी हिसाब से हम महाराष्ट्र में थोड़ा स्टार्ट करेंगे, कैसा है इधर का, अच्छा लगता है कि नहीं, उसी के लिए हम लोग स्टार्ट किया।
हाँ, ओके ओके ओके. तो लेकिन इसमें तो ज़्यादा मेहनत गई, शायद ज़्यादा पैसा भी गया रहेगा सब कुछ, लेकिन अपना एक शांति मिलता है, समाधान मिलता है.
ये हमको एक शांति मिलता है कि हाँ, हमारा जो जितने आदमी लोग हैं, सब लोग चाहता था कि हमारा कोलकाता उड़ीसा में जैसा बनता है दुर्गा जी का, सब ऐसा ही बनाने का, सारे चीज़ वैसे ही व्यवस्था की है हम लोग।
हाँ. बरं बघा ना, म्हणजे खूप त्रास झालेला आहे त्यांना. मी मूर्ती जेव्हा सुरुवातीला बनवत होते, म्हणजे त्यावेळेला देखील आम्ही काही फुटेज घेतले होते कशा पद्धतीने ते मूर्ती बनवतात. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही संपूर्ण तयार होईल तेव्हा या. मी तर बोललो होतो की 2-3 दिवस झाले ना, 2-3 दिवस झाले. मी बोललो की नाही, शक्य नाही तुम्हाला, कसं काय एवढा फास्ट बनवाल? आणि तरी देखील त्यांनी संपूर्ण साकारलेल्या, प्रत्येकाला वेगळा कलर मारणे म्हणजे, आणि परत कपडे तुम्ही पहा, या सगळ्या गोष्टी अगदी दिवस रात्र त्यांना करावे लागल्या असेल मला असं वाटतं. की दिन रात काम कर रहे क्या आप?
नहीं, 3 रात नहीं,
नहीं, देना नहीं,
तो फिर इतना फास्ट कैसे बनाया आपने?
हैबिट है, पहले से ही वो करते हैं,
हाँ,
हैबिट है मेरा ना।
ओके ओके ओके.
ये।
हैबिट भी और दो तीन आदमी लोग।
दो तीन आदमी साथ में है क्या?
उनके साथ में है 3 आदमी।
हाँ सर,
तो वो क्या करते हैं आप जो बोलेंगे?
और जो बोले करते हैं मेरे को।
बरं बघा, आता इथे हे वीणा आहे ना बहुतेक. हॅलो, हे क्रॅक गेलेलं आहे आता, लेकिन नाही नाही नाही, मी काय सांगतो, हे तुम्हाला असं दिसतंय की त्यांनी अशा सगळ्या अगदी दुर्गा मातेच्या चेहऱ्याला सुद्धा किंवा सगळ्याला गणपतीच्या चेहऱ्याला, सगळ्यांच्या चेहऱ्याला ना थोड्या थोड्या, म्हणजे इथली जी माती आहे ना ती सुकल्यानंतर क्रॅक होते ना किंवा भेगा पडतात ना, तशा पद्धतीने क्रॅक गेले होत्या.
वही नहीं है, वही नहीं हुआ।
परंतु तरी देखील त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या क्रॅक आम्ही भरून काढू, त्यासाठी आम्ही आमच्याकडली माती आणलेली आहे. मला असं वाटतं की शाडूची माती जरी वापरली असती त्यांनी तर अजून फिनिशिंग आली असती, कारण ही जी माती आहे ना ही थोडी ना म्हणजे एक प्रकार म्हणजे भुसा जसा असतो ना तसा थोडा मुश्किल जाता ना इस मिट्टी में काम करने के लिए.
ये नहीं, मुश्किल रहता है।
आपके उधर की जो मिट्टी है और इधर की जो मिट्टी है उसमें क्या फर्क है?
फर्क है इसके और चिट्टा पड़ता है, और चिट्टा नहीं है उड़ीसा में मट्टी।
ओके, यानी उसमें चिकनाई ज़्यादा रहती है,
उड़ीसा का चिकना आता है, वो चीज चिकना नहीं आता।
तो इसके कारण आपको कलर या पेंटिंग करने में भी थोड़ा सा दिक्कत आई क्या?
हाँ,
थोड़ा टाइम कम मिला?
दिक्कत, टाइम नहीं, टाइम नहीं।
हाँ
फिनिशिंग लाने में उनको थोड़ा टाइम लगा है, क्योंकि अपना उधर का मिट्टी जो जल्दी भी सूखता है और इधर का मिट्टी के हिसाब से फिनिशिंग लाने में थोड़ा टाइम लग गया, क्रैक नहीं हो गए, उसके कैसे उसका समाधान निकाले, उसी हिसाब से थोड़ा टाइम लग गया।
हाँ हाँ. पेंटिंग वगैरह कौन करता है इधर?
ये पूरा हाँ, पूरा
आपने पेंटिंग
नहीं करा।
वन हैंड में सब
वहाँ जो पेंटिंग रहती है वही पेंट यूज किया है क्या अलग किए?
नहीं, वही पेंट है। उड़ीसा का।
वही पेंटिंग।
वही पेंट आहे. आता तुम्हाला ना मुद्दाम मी पाठीमागे दाखवणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की फिनिश झालं नाही त्यानंतर ठीक आहे ना, आम्हाला हेच दाखवायचं आहे की बाबा मूर्तिकाराने खरोखर इथेच बनवले. बघा, आइए आप थोडा पीछे आइए. ठीक आहे, हे बघा आता इथे तुम्हाला हे ज्या क्रॅक दिसतात बघा, किती क्रॅक आहेत. म्हणजे खरं म्हणजे खूप त्रास झाला आहे त्यांना. या सगळ्या अशाच क्रॅक आहेत. अगोदर त्यांनी बहुतेक पेंढा वापरलेला आहे, त्याच्यानंतर लाकडं, त्याच्यावर त्यांनी साचा बनवला. इथे पाठीमागे येऊया अजून, या पाठीमागे पण बघूया आपण. बघा हे. म्हणजे अगदी कंप्लीट पर्यावरणपूरक मूर्ती अशी बनवलेली आहे. कागद वापरले आहेत ठिकठिकाणी. आणि जास्तीत जास्त प्रयत्न असा आहे की पर्यावरणपूरक कशा पद्धतीनं मूर्ती बनवता येईल, त्याचा त्यांनी पुरेपूर या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी त्यांना त्रास झाला. इथे बघा, हात वगैरे आहेत ना, अगदी संपूर्ण मातीचे आहेत. आणि आता बहुतेक आज रात्री किंवा उद्यापर्यंत हे सगळं क्लिअर करणार होता मी, असं त्यांनी सांगितलं, कारण लगेच आता दुर्गामाता बसणार आहे. खरोखरच ज्यांनी कोणी हा पुढाकार घेतला यासाठी त्यांचा देखील या ठिकाणी मनापासून आपण कौतुक करूया. आणि जे कलाकार ज्यांनी ही मेहनत घेतली त्यांचं देखील खूप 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 म्हणजे कौतुक या ठिकाणी आहे, अभिनंदन आहे. कारण म्हणजे अजून एक इथे ना म्हणजे प्रतिकूल परिस्थिती जी म्हणतात ते असं की इथे खूप त्रास आहे काम करताना त्यांना. म्हणजे इथे ऊन आहे भरपूर आता आणि जागा थोडीशी शॉर्ट पडते ना, जगह भी शॉर्ट है, लेकिन कंपनी का जो प्रेमाइस है उसमें ही कर सकते हैं. त्याच्यामुळे त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. अभी आप दो दिन में तो आपका काम पूरा हो जाएगा, तो फिर क्या गाँव जाने वाले?
गाँव है।
तो कितना समाधान मिला ये सब कुछ? या वहाँ का जो कल्चर है, उधर जो बनाने में मुश्किलें आती है, इधर जो बनाने में मुश्किलें आती है, सब कुछ देख के आपको क्या लगता है?
क्या जो भी हो अच्छा कोई करता है वो।
अच्छा करने की कोशिश रहती है.
कैसे होता है।
इसमें सबसे मुश्किल कौन सी मूर्ति बनाने में लगा आपको इस मिट्टी के कारण?
तो मुझे दुर्गा माता का।
दुर्गा माता का मूर्ति बनाने में थोड़ा मुश्किल लगा.
मूर्ति
उधर उधर इतना मुश्किल नहीं है वैसा बनने में.
ना, उधर नहीं है, वो इधर है।
इधर काय झाले, त्यांची भाषा तिकडली ओडिसाची असणार आहे जास्त आणि त्याच्यामुळे थोडासा हिंदी त्यांना जरा कमी आहे. मलाही जास्त हिंदी येत नाही, ही गोष्ट खरी आहे, <laughs> नाही का? तर अशा पद्धतीने तळोजा MIDCतील हा जो कारखाना आहे त्यांनी तिथे ही मूर्ती साकारलेली आहे. W29 Sai Sai front
Sairam enterprise, Sairam enterprise W29।
Taloja MIDCमध्ये आपण जर राहत असाल इथे आजूबाजूला तर निश्चितच एकदा ही कलाकृती जी हाताने साकारलेली आहे, इथे कुठलीही गोष्ट त्यांनी साच्याचा उपयोग केलेला नाही, संपूर्ण हातातच त्यांनी हे सगळे म्हणजे अगदी बोटं बनवताना मी पाहिलेले आहेत, इतर छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या बनवताना पाहिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांनी इथेच बनवलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला हे निश्चितच ही मूर्ती पाहून तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राज्य, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.